एका मोठ्या नदीच्या काठावर एक जांभळाचे झाड होते. त्या झाडावर एक माकड राहायचे. त्या झाडाला खूप गोड जांभळे लागत असत. माकड रोज ती गोड जांभळे खायचा आणि मजेत राहायचा. त्याच नदीत एक मगर राहायचा. एके दिवशी तो मगर अन्नाच्या शोधात झाडाखाली आला. माकडाने त्याला पाहिले आणि मैत्रीच्या भावनेने काही गोड जांभळे मगरीला खायला दिली. मगरीला जांभळे खूप आवडली. त्यानंतर दोघांची चांगली मैत्री झाली. मगर रोज झाडाखाली यायचा आणि माकड त्याला गोड जांभळे द्यायचा. एके दिवशी मगरीने काही जांभळे आपल्या बायकोसाठी घरी नेली. मगरीच्या बायकोला ती रसाळ जांभळे खूप आवडली. ती मगरीला म्हणाली, जर ही जांभळे इतकी गोड आहेत तर ती रोज खाणाऱ्या त्या माकडाचे काळीज किती गोड असेल. मला त्या माकडाचे काळीज खायचे आहे, तरच माझी भूक शमेल. मगरीने तिला समजावली की माकड त्याचा मित्र आहे, पण तिने हट्ट धरला. शेवटी नाईलाजाने मगरीने माकडाला फसवून घरी आणण्याचे ठरवले. दुसऱ्या दिवशी मगर माकडाला म्हणाला, मित्रा, माझ्या बायकोला तुला भेटायचे आहे आणि तिने तुला जेवायला बोलावले आहे. माकड आनंदाने तयार झाला, पण त्याला पोहता येत नव्हते. मगरीने त्याला आपल्या पाठीवर बसवून नदीतून न्यायला सुरुवात केली. नदीच्या मधोमध गेल्यावर मगरीने माकडाला खरे सांगितले, मित्रा, मला माफ कर, माझी बायको तुझे काळीज खाऊ इच्छिते, म्हणून मी तुला घेऊन जात आहे. हे ऐकून माकड खूप घाबरले, पण त्याने हुशारीने काम घेतले. तो हसून म्हणाला, अरे मित्रा, हे तू मला आधी का नाही सांगितले? मी तर माझे काळीज त्या जांभळाच्या झाडावरच सुरक्षित ठेवून आलो आहे. आता आपल्याला परत जावे लागेल. मूर्ख मगरीला ते खरे वाटले. त्याने माकडाला परत काठावर आणले. काठ जवळ येताच माकडाने पटकन उडी मारली आणि तो झाडावर चढून बसला. झाडावरून माकड म्हणाला, अरे मूर्ख मित्रा, कोणाचे काळीज कधी झाडावर असते का? काळीज तर शरीरातच असते. तू माझा विश्वासघात केलास. आजपासून आपली मैत्री संपली. मगर ओशाळून तिथून निघून गेला. तात्पर्य, संकटकाळी घाबरून न जाता वेळेवर बुद्धीचा वापर केल्यास जीव वाचू शकतो.